जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख।
इचलकरंजी येथील पंचगंगा नदीपात्रात दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळातर्फे होडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं आहे. 15 ऑगस्ट रोजी दुपारी 4 वाजता या स्पर्धा होणार आहेत. याचा शुभारंभ आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते तर बक्षीस वितरण समारंभ निवृत्त अप्पर पोलीस अधीक्षक राजेंद्र काणे यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र माने, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष सुहास जांभळे यांची उपस्थिती असणार आहे. माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलागते तसेच पैलवान अमृत भोसले, संग्राम स्वामी, युवराज माळी, प्रमोद बचाटेसह अनेक मान्यवर हजर राहणार आहेत. विजेत्यांसाठी बक्षीस योजना आहे. यात प्रथम क्रमांक रोख 21,000 रुपये व शिल्ड, द्वितीय क्रमांक 15,000 रुपये व शिल्ड, तृतीय क्रमांक 11,000 रुपये व शिल्ड आणि चौथ्या क्रमांकास 7,000 रुपये व शिल्ड अशी बक्षिसं दिली जाणार आहेत. शिवाय पहिल्या 4 क्रमांकांशिवाय स्पर्धा पूर्ण करणाऱ्या प्रत्येक होडीस 1,000 रुपये मानधन दिलं जाणार. होड्यांच्या शर्यतींचा थरार पाहण्यासाठी जलक्रीडाप्रेमींनी उपस्थित राहावं असं आवाहन भक्त मंडळाचे अध्यक्ष अशोक स्वामी यांनी केलं. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.